माणसातला देव माणूस, माणसातला सच्चा माणूस हरपल्याची भावना आजही धोंडीभाऊ शेठ पिंगट यांच्याबाबत बोलताना अनेक मान्यवरांनी व्यक्त केली. स्वर्गीय धोंडीभाऊ शेठ सदाशिव पिंगट यांचे प्रथम पुण्यस्मरण स्वामीकृपा मंगल कार्यालयात पार पडले. माणसाची किंमत ही त्याच्या अंत्यविधीला, दशक्रियेला झालेल्या गर्दीवरून कळतच असते व धोंडीभाऊ शेठनी ती दाखवूनही दिली. परंतु आज वर्षश्राद्धाला सुद्धा मोठ्या प्रमाणात नागरिक आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. सकाळी सर्व परिवाराच्या वतीनं स्वर्गीय धोंडीभाऊ शेठ पिंगट यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर भाषाप्रभू हरिभक्तपरायण जगन्नाथ महाराज पाटील मुंबई यांची कीर्तनरूपी सेवा सुरू झाली. महाराजांनी तब्बल दोन तास अनेक विषयांना हात घालत कीर्तन सेवा संपन्न केली. यावेळी हरिभक्तपरायण तुळशीराम महाराज सरकटे, हरिभक्तपरायण गणेश महाराज शिंदे, हरिभक्तपरायण गजानन महाराज काळे, हरिभक्तपरायण सुरेश महाराज बुट्टे, हरिभक्तपरायण बाळशीराम महाराज बांगर असे अनेक कीर्तनकार मंडळी यावेळी उपस्थित होते. बेल्लेगावच्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये धोंडीभाऊ शेठचा सक्रिय सहभाग असत. त्याचबरोबर चैतन्य महाराजांचा दिंडी सोहळा गेली कित्येक वर्ष हा त्यांच्या घरी येत असल्यानं मोठ्या प्रा मोठ्या प्रमाणात महाराज मंडळी या कार्यक्रमाला आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. तसेच आजूबाजूच्या सर्व परिसरातून मोठ्या प्रमाणात नागरिक या कार्यक्रमाला आले होते. कार्यालयात शेवटी जागाही उरली नाही इतका समाज धोंडीभाऊ शेठच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेला पाहायला मिळतो. माणसाची किंमत समाजामध्ये कशी असते ही त्याच्या कार्यावेळी समजून येते. त्याचं उत्तम उदाहरण धोंडीभाऊ शेठ पिंगट यांनी आज दाखवून दिलं आहे. शिरूरचे माजी आमदार पोपटराव गावडे, जुन्नरचे माजी आमदार अतुल शेठ बेनके यांच्यासह जिल्हा परिषदेचे आजी माजी सदस्य, पंचायत समितीचे आजी माजी सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समितीचे आजी माजी संचालक, विविध सोसायट्यांचे चेअरमन, पतसंस्थांचे चेअरमन, अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. काही मोजक्या मान्यवरांनी धोंडीभाऊ शेठ पिंगट यांच्या आठवणींना उजाळा देऊन त्यांना श्रद्धांजली समर्पित केली. यावेळी परिवाराच्या वतीनं आलेल्या सर्व नागरिकांना अन्नप्रसाद घेण्याचं आवाहन प्रदीप शेठ पिंगट यांनी केलं. तर उपस्थित सर्व मान्यवरांनी पसायदानाने या कार्यक्रमाची सांगता करून धोंडीभाऊ शेठ सदाशिव पिंगट यांना अखेरची श्रद्धांजली समर्पित केली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
आहे. आम्ही अन्नदान जे केलंय ते सगळं तुमच्या प्रेमापोटी केलंय. माझ्या वडिलांच्या घरी म्हणजे आमच्या घरी कुणीही माणूस आल्यानंतर माझ्या वडिलांचा शब्द डावलून कुणी जात नव्हतं. प्रत्येकजण काही ना काही नाही घेत होता. म्हणून माझी आपणा सर्वांना विनंती आहे का कुणीही अन्नप्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाही, एवढीच विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आता विश्वात्मके
मखे देवे येणे वागेन तो सुखावे दोषोनी मज द्यावे फसाय जाणे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे कडो मैत्र जीवाचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो. जो जे वांछिल तो ते लाहो प्राणियात वर्षते सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची मांडी आली. अनवरत भूमंडळी भेटो तया भूता चला कल्पतरुचे आरो चेतना चिंतामणीचे गाव. बोलगे अर्णव पियुषाचे चंद्रमेजे अलांछन मार्तंड देता पहिन ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणे त्रिलोकी वैरवाली दुर्गी अखंडित आणि ग्रंथ उपदिये विशेष लोकी दृष्टादृष्ट जे होवावे ते समने श्री विश्वेश्वराहो आओ दान बसाओ येणे वरे ज्ञानदेव सुखिया येणे वरे ज्ञानदेव सुखिया येणे वरे ज्ञानदेव सुखिया. ओम शांती.
हरि ओम शांती शांती शांती.